शिरूर–श्रीगोंदा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामातील निकृष्ट दर्जा, अनियमितता व भ्रष्टाचाराच्या आरोपाविरोधात माननीय श्री अनिल नामदेव बनकर यांनी देवठण येथे सुरू केलेले आमरण उपोषण आज चौथ्या दिवशीही सुरूच आहे. हे उपोषण गुरुवार 11 डिसेंबर 2025 पासून सुरू असून प्रशासनाकडून अद्यापही ठोस व जबाबदार प्रतिसाद मिळालेला नाही. उपोषणकर्त्यांचा आरोप आहे की प्रशासनातील संबंधित जबाबदार अधिकारी उपोषणस्थळी प्रत्यक्ष भेट देण्यास टाळाटाळ करत असून केवळ ठेकेदारांशी संबंधित किंवा कॉन्ट्रॅक्ट विषयक अधिकारी पाठवून वेळकाढूपणा केला जात आहे. यामुळे ग्रामस्थ व प्रवासी नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. सध्या सुरू असलेल्या PQC cement concrete रस्त्यावर अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या असून खडी उघडी पडल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. तसेच HPC पुलांच्या कामात वापरण्यात आलेले पाईप हे मंजूर इस्टिमेटनुसार NP4 दर्जाचे नसल्याचे निदर्शनास आले आहे. या गंभीर त्रुटीकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. या आंदोलनाला आता व्यापक पाठिंबा मिळू लागला असून ढवळगाव, निंबुवीसह संबंधित ग्रामपंचायतींनी लेखी पाठिंबा दर्शवला आहे. तसेच परिसरातील विविध तरुण मंडळांनीही उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. उपोषणकर्ते अनिल बनकर यांनी आपली भूमिका अधिक ठाम शब्दात मांडताना सांगितले की हे उपोषण कोणत्याही वैयक्तिक स्वार्थासाठी नाही. रस्त्याचे काम दर्जेदार, टिकाऊ व नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य व्हावे यासाठीच मी हे पाऊल उचलले आहे. माझा जीव गेला तरी चालेल, पण योग्य ती कारवाई झाल्याशिवाय मी मागे हटणार नाही. यानंतर आंदोलनाची परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यास त्यात संपूर्ण जबाबदारी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची असेल. दरम्यान लवकरात लवकर प्रशासनाने दखल न घेतल्यास शिरूर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही संतप्त ग्रामस्थ व प्रवासी नागरिकांनी दिला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तात्काळ निर्णय घेऊन दोषी ठेकेदारावर कारवाई करावी व रस्त्याचे काम दर्जेदार पद्धतीने पुन्हा करण्यात यावे, अशी जोरदार मागणी परिसरातून होत आहे. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे अमोल बोरगे यांनी.